नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत दुसरा मार्गशीर्ष गुरुवार या दिवशी गुलाबाचं फूल आणि 5 लवंगाचा उपाय आपण पाहणार आहोत. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी कायम टिकून राहील व आपणास पैशाची कधीही कमतरता भासणार नाही. त्याचबरोबर दुसऱ्या मार्गशीर्ष गुरुवारी कोणता मंत्र म्हणायचा आहे आणि या दिवशी कोणता नैवेद्य आपणास अर्पण करायचा आहे या विषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, मार्गशीर्ष महिना हा हिंदू संस्कृतीत महत्त्वपूर्ण महिना मानला जातो. हा महिना श्री भगवान विष्णूला अर्पण करण्यात आलेला आहे असा पुराणात उल्लेख आढळतो. यासह मार्गशीर्ष महिना हा व्रतवैकल्याचा महिना सुद्धा म्हटला जातो. या काळात मोठ्या भक्तिभावाने व्रतवैकल्ये केली जातात. भगवान श्रीकृष्ण मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व भगवद्गीतेत सांगितलेले आहे. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण म्हणतात, मार्गशीर्ष हा महिना माझेच म्हणजे भगवान श्रीकृष्णाचे स्वरूप आहे. स्कंद पुराणात देखील या महिन्याचा महिमा सांगितला गेला आहे. भगवान श्रीकृष्णाला प्रसन्न करण्यासाठी, उपासना करण्यासाठी हा महिना अत्यंत अनुकूल महिना मानला जातो. भगवान श्री विष्णूला प्रसन्न करण्यासाठी, त्यांची उपासना करण्यासाठी हा महिना अत्यंत अनुकूल मानला जातो. या महिन्यात भगवान विष्णूची मनोभावे पूजा केल्याने अगणित पुण्य आपणास प्राप्त होते. मार्गशीर्ष महिन्यात देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी गुरुवारचे व्रत आणि उपवास केला जातो. तर मंडळी, धनप्राप्तीसाठी आपणास मार्गशीर्ष गुरुवारी हा उपाय करायचा आहे. तर मंडळी, धनप्राप्ती व्हावी अशी इच्छा प्रत्येक व्यक्तीच्या मनात असते. पौराणिक काळ असो किंवा आधुनिक काळ, पैशाशिवाय कोणतेही काम करणे अशक्य आहे. त्यामुळे मानवी जीवनात धनसंपत्तीला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि धनप्राप्ती ही केवळ महालक्ष्मीच्या कृपेमुळे शक्य आहे. महालक्ष्मीच्या पूजेसाठी मार्गशीर्ष गुरुवारचा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी पूजा केल्याने महालक्ष्मीची आपल्यावर कृपा राहते, तसेच धनसंपत्ती व वैभवसुद्धा प्राप्त होते. आज आपण मार्गशीर्ष गुरुवारी कोणता उपाय केल्याने महालक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते याविषयीची माहिती पाहूया. तर मंडळी, मार्गशीर्ष गुरुवारी आपण मनोभावे भक्तिभावाने महालक्ष्मीची पूजा करतो. महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपणास तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावल्यामुळे महालक्ष्मी प्रसन्न होते. तुपाचा दिवा लावल्यानंतर महालक्ष्मीची विधिवत पूजा करावी. महालक्ष्मीचा विधिवत अभिषेक करावा. महालक्ष्मीचा अभिषेक कसा करायचा आहे? महालक्ष्मीला प्रथम गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. गंगाजल नसेल तर आपण शुद्ध जल घेऊ शकता.
त्यानंतर महालक्ष्मीला हळदीचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर महालक्ष्मीला कुंकाने अभिषेक करायचा आहे. कुंकाने अभिषेक झाल्यानंतर महालक्ष्मीला गुलाबजलाने अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर पंचामृताचा अभिषेक करावा. सर्व अभिषेक झाल्यानंतर महालक्ष्मीला चौरंगावर स्थापन करावं. त्यानंतर महालक्ष्मीला चंदन केशराचा तिलक करावा. चंदन केशर नसेल तर आपण कुंकाचा तिलक करू शकता. हळदी कुंकू महालक्ष्मीला अर्पण केल्यानंतर अखंड अक्षता अर्पण करायचा आहे. त्यानंतर महालक्ष्मीची विधिविधानाने पूजा झाल्यानंतर आपणास गुलाबाचं एक फूल घ्यायचं आहे. त्यामध्ये 5 लवंग ठेवायचं आहे. लवंग आपणास गुलाबाच्या फुलामध्ये झाकून ठेवायचं आहे. ते लवंग कोणालाही दिसणार नाही याची विशेष काळजी घेतली पाहिजे. गुलाबाच्या फुलामध्ये लवंग लपवून आपणास महालक्ष्मीला अर्पण करायचं आहे. असं केल्यामुळे महालक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होतात व आपल्या घरामध्ये त्या स्थिर होतात. ज्या घरामध्ये महालक्ष्मी स्थिर असतात त्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता भासत नाही. महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा उपाय खूप प्रभावशाली आहे. हा उपाय केल्यामुळे आपणास लवकरच धनप्राप्तीचे योग जुळून येतील आणि आपल्या घरात धन बरकत येऊ लागेल. तर मंडळी या गुलाबाच्या फुलाचं नंतर काय करावं? तर शुक्रवारी म्हणजे उत्तर पूजा करताना महालक्ष्मीची विधिवत पूजा झाल्यानंतर आरती करावी आणि उत्तर पूजा करून महालक्ष्मीला अर्पण केलेलं ते गुलाबाचं फूल आणि लवंग आपणास घ्यायचं आहे आणि आपल्या पर्समध्ये ठेवायचं आहे. हे आपण लाल किंवा पिवळ्या कपड्यात बांधू शकता. असं केल्यामुळे आपणास धनप्राप्ती होऊ शकते. जर आपण पर्समध्ये ठेवू शकत नसाल तर आपण ज्या जागी पैसे ठेवतो, दागदागिने ठेवतो त्या ठिकाणी हे फूल ठेवायचं आहे. असं केल्यामुळे आपणास धनाची प्राप्ती होते. पण हे फूल जास्त दिवस ठेवायचं नाही. येता गुरुवार आल्यानंतर या फुलाचं आपणास विधिवत विसर्जन करायचं आहे. 8 दिवस आपणास हे फूल आपल्या जवळ ठेवायचं आहे. असं केल्यामुळे महालक्ष्मीचा आपणास आशीर्वाद प्राप्त होतो. नंतर दुसऱ्या गुरुवारी आपणास विधिविधानाने या फुलाला विसर्जन करायचं आहे. ते आपण पाण्यामध्ये जलप्रवाहित करू शकता. त्याचबरोबर महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण अजून काही उपाय पाहणार आहोत. लक्ष्मी मातेच्या पूजेमध्ये श्रीयंत्राला विशेष महत्त्व दिले गेले आहे. श्रीयंत्र म्हणजे माता लक्ष्मीचं आसन आहे. माता लक्ष्मीला ज्या घरामध्ये माता लक्ष्मीसाठी आसन तयार केलं जातं म्हणजे श्रीयंत्राची पूजा केली जाते, त्या घरात माता लक्ष्मी धावत पळत येतात. माता लक्ष्मी त्या घरामध्ये स्थिर होतात.
श्रीयंत्र म्हणजे माता लक्ष्मीचं आसन आहे, त्यावर माता लक्ष्मी बसण्यासाठी येत असतात. म्हणूनच या दिवशी श्रीयंत्राची पूजा विधिविधानाने केली पाहिजे. श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. श्रीयंत्रावर कुंकुमार्चन केल्यामुळे आपली पूजा लवकरच फलित होते आणि माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. माता लक्ष्मीपर्यंत आपली पूजा लवकरात लवकर पोहोचते. म्हणूनच श्रीयंत्रावर आपणास कुंकुमार्चन करायचं आहे. तर मंडळी, मार्गशीर्ष गुरुवारी आपणास फक्त लक्ष्मीचीच पूजा करायची नाही, तर आपणास विष्णू भगवान यांची सुद्धा पूजा करायची आहे. विष्णू भगवानांच्या पायामध्ये लक्ष्मी निवास करते, म्हणून या दिवशी विष्णू भगवानांच्या चरणी आपणास हळद आणि कुंकू अर्पण करायचं आहे. असं केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होतात. ज्या घरामध्ये विष्णू भगवानांची पूजा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मी आवर्जून येतात. माता लक्ष्मी त्या घरात आनंदाने निवास करू लागतात. म्हणूनच या दिवशी विष्णू भगवान यांना हळद कुंकू आपणास अर्पण करायचं आहे. विष्णू भगवान यांच्या चरणी आपण 5 हळकुंड सुद्धा अर्पण करू शकता. असं केल्यामुळे सुद्धा माता लक्ष्मी आपल्यावर लवकरात लवकर प्रसन्न होतात. तर मंडळी, या दिवशी भगवान विष्णूची पूजा कशी करावी? जर आपल्याकडे भगवान विष्णूची फोटो किंवा मूर्ती नसेल तर आपण विष्णू अवताराची एखादी मूर्ती आपल्या देवाऱ्यात असेल तर त्यांची सुद्धा आपण पूजा करू शकता. जर आपल्या देवाऱ्यामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असेल किंवा विठ्ठलाची मूर्ती असेल तर आपण हा उपाय त्यांच्या मूर्तीवर सुद्धा करू शकता. असं केल्यामुळे आपणास अखंड लक्ष्मीची प्राप्ती होते. दुसऱ्या मार्गशीर्ष गुरुवारी आपणास लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी ओम श्रीम नमः या मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्रामुळे माता लक्ष्मी लवकर प्रसन्न होतात. दुसऱ्या मार्गशीर्ष गुरुवारी आपणास डाळिंबाचे दाणे माता लक्ष्मीला अर्पण करायचे आहे. असं केल्यामुळे माता लक्ष्मी खूप लवकर प्रसन्न होतात आणि डाळिंब माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, म्हणून डाळिंब फोडून डाळिंबाचे दाणे माता लक्ष्मीला अर्पण करावे. माता लक्ष्मीच्या मूर्तीच्या समोर किंवा फोटोच्या समोर एका प्लेटमध्ये डाळिंबाचे दाणे ठेवून त्यावर तुळशीपत्र ठेवावं. ते माता लक्ष्मी लवकर ग्रहण करतात आणि आपल्यावर प्रसन्न होतात. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत दुसऱ्या मार्गशीर्ष गुरुवारी माता लक्ष्मीची पूजा तर मंडळी, आपण दुसऱ्या मार्गशीर्ष गुरुवारी माता लक्ष्मीची पूजा कशी करावी, कोणत्या मंत्राचा जप करावा व कोणता नैवेद्य अर्पण करावा याविषयीची सविस्तर माहिती पाहिलेली आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. श्री महालक्ष्मी नमः.